नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकाते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज सर्वात मोठी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. लाडकी बहीण योजनेसाठी ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेला आहे आणि एकवीसशे रुपयाच्या हप्त्याची वाट बघत आहेत तर त्याची तारीख डिक्लेअर झालेली आहे. मित्रांनो, या अगोदर प्रत्येक लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपयाचा हप्ता भेटण्याऐवजी पंधराशे रुपयाचाच हप्ता भेटला आहे. पण मित्रांनो, यावेळेस तुम्हाला एकवीसशे रुपयाचा हप्ता हा शंभर टक्के भेटणार आहे. त्याबाबतची अपडेट काय आहे, तो हप्ता कोणाकोणाला भेटणार आहे, या संबंधित सर्व अपडेट आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथं बघू शकता मित्रांनो, जो लाडक्या बहिणीचा एकवीसशे रुपयाचा हप्ता आहे त्याबाबतची ही अपडेट सांगण्यात आलेला आहे. तर या अपडेटमध्ये काय माहिती देण्यात आलेली आहे हे आपण पुढे बघणार आहोत. मित्रांनो, इथे अपडेटनुसार बघू शकता तुम्ही, जो लाडकी बहिणीचा एकवीसशे रुपयाचा हप्ता आहे तो तुम्हाला कधी भेटणार आहे आणि त्याच्यासाठी पात्र कोण कोण राहणार आहेत हे खाली देण्यात आलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही अप्लाय करण्यासाठी जसं की Aadhaar card, voter I D, passport साईजचा फोटो, बँक पासबुक, इथं जे आधार लिंक असलेला मोबाईल नंबर, राशन कार्ड, हमीपत्र हे जोडलं होतं. यामध्ये तुमचा फॉर्म अप्रूव्हल झाला, तुम्हाला पंधराशे रुपयाचा हप्ता पण भेटला. पण आता एकवीसशे रुपयाचा जर हप्ता पाहिजे असेल तर तुम्हाला हे जे नियम व हे अटी ठेवण्यात आलेलं आहे तर या अटीमध्ये जर तुम्ही बसत असाल तर तुम्हाला जो एकवीसशे रुपयाचा हप्ता आहे तो भेटणार नाही. आता इथं लाडकी बहीणसाठी जी पात्रता आहे मित्रांनो, तर ही वर पात्रता देण्यात आलेली आहे, तर ही पूर्ण पात्रता वाचून घ्यायची आहे. आणि जी अपात्रता आहे, आता अपात्रता काय आहे मित्रांनो ते आपण बघणार आहोत. इथं जे पर्याय दिलेले आहे त्याच्या विरुद्ध जे अपात्रता राहणार आहे तर ती अपात्रता जर तुमची असेल तर तुम्हाला एकवीसशे रुपयाचा जो हप्ता आहे येणारा तो भेटणार नाही, कारण की जे पण महाराष्ट्राचे रहिवासी नाही त्यांना तो हप्ता भेटणार नाही. अडीच लाखापेक्षा जर अधिक उत्पन्न असेल परिवाराचं तर तो तुम्हाला हप्ता भेटणार नाही. ट्रॅक्टरच्या ऐवजी दुसरं काही वाहन असेल तर तुम्हाला तो हप्ता आहे तो भेटणार नाही. आता वयोमर्यादा भरपूर ठिकाणी आता वयाची मर्यादा ठेवली होती एकवीस वर्ष ते पासष्ट वर्ष, ज्यांचं अठरा वर्ष कंप्लीट आहे, पासष्ट वर्षाच्या वरती आहे, ते काही कारणामुळे मित्रांनो ते पण अर्ज आहेत ते अप्रूव्हल झालेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना पण पंधराशे रुपयाचा हप्ता भेटत आहे. पण आता येणारा जो एकवीसशे रुपयाचा हप्ता आहे मित्रांनो, एकवीस किंवा जे पासष्ट वर्ष आहे यामधील ज्या महिला आहेत त्यांनाच भेटणार आहे. तर इथं तुम्हाला जो मोबाईल नंबर आहे तो आधारला लिंक पाहिजे, जे बँक खातं आहे ते तुमच्या डीबीटी सीडिंग झालेलं पाहिजे. जर नसेल तर तुम्हाला जो हप्ता आहे वो भरपूर महिलांचे हप्ते आहेत हे थकलेले आहेत मित्रांनो, ते हप्ते आणखी पण भेटत नाही. तर त्याचं मेन कारण म्हणजे डीबीटीला तुमचं जे आधार कार्ड सीडिंग असतं ते लिंक नसतं मित्रांनो. असे काही अपडेट आहे, असे काही मित्रांनो अटी ठेवण्यात आलेल्या आहे. जर मित्रांनो तुम्हाला एकवीसशे रुपयाचा हप्ता पाहिजे असेल तर तुम्ही ह्या नियमामध्ये बसले पाहिजे, याच्या विरुद्ध जे नियम असतील तर त्यामध्ये तुम्ही बसणार नाही. आता एकवीसवा हप्ता येणार कधी, तर त्याची तारीख मित्रांनो दहा जानेवारी दोन हजार पंचवीस देण्यात आलेली आहे. या तारखेपर्यंत तुम्हाला तुमच्या बँक खात्यावरती हप्ता आहे एकवीसशे रुपयाचा तो पडणार आहे.
ज्यांचं कोणाचं आधार बँक लिंक किंवा आधार सीडिंग बाकी असेल तर त्यांनी लवकरात लवकर करून घ्यायचं आहे मित्रांनो, तरच तुम्हाला एकवीसशे रुपयाचा हप्ता भेटणार आहे. तर मित्रांनो, ही काही महत्त्वाची अपडेट होती. ही जर अपडेट आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, कारण की अशाच नवीन नवीन अपडेट आल्यावर तुम्हाला सगळ्यात पहिले अपडेट भेटत जातील. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्व मित्रांचे मनपूर्वक धन्यवाद.